आम्ही एक विठ्ठलाचा अभंग म्हणून दाखवते आहे. जाता कोणी पंढरीला, विठ्ठलाची मूर्ती आणा मला. जाता कोणी पंढरीला, विठ्ठलाची मूर्ती आणा मला. छंद लागला मला, मूर्ती पाहू चला. छंद लागला मला, मूर्ती पाहू चला. चंद्रभागेच्या वाळवंटी साधू संताच्या होती भेटी. चंद्रभागेच्या वाळवंटी साधू संताच्या होती भेटी. आधी भेटूया पुंडलिकाला, मूर्ती पाहू चला. आधी भेटूया पुंडलिकाला, मूर्ती पाहू चला. आधी भेटूया पुंडलिकाला, मूर्ती पाहू चला. कोणी जाता कोणी जाता पंढरीला, विठ्ठलाची मूर्ती आणा. कोणी जाता पंढरीला, विठ्ठलाची मूर्ती आणा. छंद लागला मला, चला मूर्ती पाहूया. छंद लागला मला, चला मूर्ती पाहूया. छंद लागला मला, चला मूर्ती पाहूया. पण जाईन मी पंढरीला, जाईन मी पंढरीला, गरुड खांबाला आधी भेटन गरुड खांबाला, आधी भेटन गरुड खांबाला, आधी भेटन गरुड खांबाला. हार घालीन विठ्ठलाला, चला मूर्ती पाहू. हार घालीन विठ्ठलाला, चला मूर्ती पाहू. हार घालीन विठ्ठलाला, चला मूर्ती पाहू. तुका म्हणे चोप जाता कोणी पंढरीला, विठ्ठलाची मूर्ती आणा. जाता कोणी पंढरीला, विठ्ठलाची मूर्ती आणा. छंद लागला मला, चला मूर्ती पाहू. छंद लागला मला, चला मूर्ती पाहू. तुका म्हणे चोका मार, लाता भुक्याने केला बेजार. तुका म्हणे चोका मार, लाता भुक्याने केला बेजार. तुका म्हणे चोका मार, लाता भुक्याने केला बेजार.
पेढ घेऊया प्रसादाला, पेढ घेऊया प्रसादाला, चला मूर्ती पाहूया. पेढ घेऊ प्रसादाला, चला मूर्ती पाहूया. जाता कोणी पंढरीला, जाता कोणी पंढरीला, विठ्ठलाची मूर्ती आणा. जाता कोणी पंढरीला, विठ्ठलाची मूर्ती आणा. छंद लागला मला, चला मूर्ती पाहू. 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 धन्यवाद. कसं वाटलं सांगा. आवडलं तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा नक्की. धन्यवाद.